नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विजय शंकर गदादे.
तर आम्ही तांदळी येथे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तर अ, उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि अशोक पवार अ, समोरासमोर लढत आहे. तर अ, तुमचं मत कुणाला?
आमचं मत माऊली आबा कटकेनला. माऊली आबा कटकेनला.
माऊली आबा कटकेच का?
नाही, माणूस चांगला आहे, साधा आहे, सिंपल आहे आणि काम करणारा माणूस आहे.
तर त्यांनी अ, उज्जैन यात्रा जे दर्शन घडून आणलं त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
हां हां. नाही, बरेच लोकांनी जाऊन आले आमच्या गावातले, पाच सात ट्रिपा गेल्यात लोकांच्या. चांगलं आहे तसं.
त्यावर खुश आहे म्हणा.
हां, खुश आहे. मग आमचं मत माऊली आबा कटके यांना.
तुमचं मत? धन्यवाद. मामा, आपलं नाव काय?
मारुती नारायण गदादे.
तर आम्ही तांदळी या ठिकाणी अ, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. उमेदवार म्हणून अ, माऊली कट आबा कटके आणि अ, आशुबापू पवार हे समोरासमोर लढत आहे. तुम्हाला आमदार म्हणून कोण हवा आहे?
माऊली आबा कटके.
माऊली आबा कटकेच का?
हां, का तर सावतामाळी मंदिर जा दोन हजार तेवीसमध्ये झाले तर त्यांनी एक लाख रुपये वर्गणी दिलेले आहे. वर्ग परत गाव भेटीमध्ये प्रत्येक काही कार्यक्रम असला, दहावा असू द्या, तेरावा असू द्या, प्रत्येक घरोघरी ती येऊन भेट देऊन जातात आणि त्यांचं पाच वर्षापासून संपर्क आहे तांदळी गावामध्ये.
दानशूर म्हणून माऊली आबा तुम्हाला
चांगलं इथं. आता उज्जैन यात्रा झाली, आमच्या घरचे दोन मंडळी आणि आमची दुसरी वहिनी ते पण जाऊन आले त्यांच्याबरोबर. आमच्या घराची वास्तुशांती झाली, त्यांना आमंत्रण दिलं तर आम आमंत्रण लगेच स्वीकारलं त्यांनी, येऊन भेट देऊन गेलेले ते.
म्हणजे जनसामान्यातला माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एकदम ओके मा कार्यकर्ता आहे.
अ, तुम्हाला अशोक पवार अ, च्या कामाविषयी काय बोलायचं?
काय फक्त आमचा कारखाना बंद असल्यामुळे आमच्या ऊसाचे ऊस दुसऱ्या कारखान्याला, बाहेरच्या कारखान्याला लवकर जात नाही. पहिले घोडगंगेला ऊस जात होता तर आता ऊस जात नाही. ऊसाची लागवडी लवकर केल्या तरी लवकर ऊस जात नाही. दुसऱ्या कारखान्याला फार मार्चमध्ये ऊस जातात, मग त्याच्यामुळे कारखाना चालू हो व्हावा असं असं आपल्याला वाटतं.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मामा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
झुंबर बापू गदादे.
तर आम्ही श- तांदळी या गावामध्ये शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे समोरासमोर लढत आहे. तर अ, तुम्हाला आमदार म्हणून कोण हवा आहे?
माऊली कटके.
माऊली आबा कटके का?
हा, माऊली आबा कटके.
माऊली आबा कटके का?
अहो, आपले आपल्याला श्रावणबाळ निधी मिळतो ना, हा कायम चालू राहावा, स्वरूपी राहावा, तेव्हा इथून वरपर्यंत हीच साखळी असावा, ह्याकरता माऊली कटके यावा.
म्हणजे तुमच्या मते केंद्रामध्ये अ, सत्ता आणि तालुक्यामध्ये यांची सत्ता असावी.
असावी. हा, केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे, तालुक्यामध्ये त्यांची सत्ता असावा.
नाव काय?
रावसाहेब देशमुख.
तर आम्ही तांदळी या ठिकाणी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तर अ, या निवडणुकीच्या उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि अशोकबापू पवार हे दोघं समोरासमोर लढत आहे. ही लढत अ, जनतेच्या दृष्टीने चुरशीची वाटते. त्याबद्दल अ, तुमचं मत कोणाला?
हा, का माऊली कटके.
माऊली आबा कटकेच का?
आम्ही बोललो म्हणून तुम्ही.
माऊली आबा कटके. माऊली आबा कटके.
माऊली आबा कटकेच का?
हा, कटके.
हा, नाही का म्हणून.
का म्हणून?
त्यांची कामाची तुम्हाला काय माहिती?
कामाची म्हणजे नवीन असल्यामुळं, नवीन हे मग त्यामुळं ते माऊली आबा कटकेचे.
नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, नाव काय तुमचं?
ज्ञानबा एकनाथ बनकर.
तर अ, तांदळी या ठिकाणी आम्ही शिरूर हवेली विधानसभेचा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तर अ, शिरूर हवेली मतदारसंघातून माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे समोरासमोर लढत आहे. तर तुमची या उमेदवारांना कोण कोणत्या उमेदवाराला पसंती असेल?
कटके आबा.
कटके आवाज का?
कटके आबा म्हणजे पहिले मी पाहिले त्यांचं कॅलेंडर आहे, इतके त्यांनी पहिले कामं केलेले आहेत, इतके कामं केले आहेत की सांगण्यापेक्षा बी ऐकण्यापेक्षा बी खूप कामं केले आहेत. त्यांचे कॅलेंडर मी जवळजवळ चार वर्ष वापरतो. तसं ह्यांचं कामाचा मला काही आढावाच नाही. आणि जे आहे ते आता शेतकऱ्यांची कामधेनू बंद पाडली नाही का?
घोडगंगा कारखाना.
हा, कारखाना घोडगंगा कारखाना बंद पाडला. मग आता ते गोरगरिबांनी काय करायचं? सगळ्याची तर वर्गणी आहेच नाही का? मग त्या टायमाला सभासद करून आमच्यासारख्या गोरगरिबांनी हे केलं, त्याला ला- हे केलं आहे, मग त्या कारखान्याचं काय करायचं असं आहे ना.
तुमच्या मते कारखाना कोणी बंद पाडला?
बंद पाडला म्हणजे चेअरमनच पाडला, म्हणजे दा- दुसरं कोणी पाडला असं आहे ना. चेअरमन कोण?
नाव काय?
कोणाचं?
बंद पाडले नाव काय?
चेअरमन, आता चेअरमन कोणी असेल ते माहितीच आहे की सगळ्यांना, मी कशाला सांगू नाही का? म्हणजे असं आहे, मी काय वय
तुमचं मत कोणाला?
मी पहिलंच सांगितलं आहे आबा कटके.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय बाबा?
बबन एकनाथ खराईत.
तर आम्ही तांदळी गावामध्ये अ, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.
हां
तर अ, या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे दोघं समोरासमोर लढत आहे.
हां.
तर तुम्हाला कोण आमदार हवा आहे?
आम्ही हां भाजपचेच आम्हाला कटके, माऊली आबा कटके हवेत.
माऊली आबा कटकेच का?
अहो, ते होतकरू आणि नवीन काम करणारा माणूस दिशा दा दाखवणार आहे आणि ते मोठ्या मोठ्या पक्षाचे उमेदवार आहेत म्हणून द्यायचे त्यांना. महायुतीला आम्ही मतदान देणार.
त्यांनी अ, उज्जैन अ, यात्रा घडवून आणली, तर त्याबद्दल अ, तुम्ही खुश आहात?
हो हो, आहे आहेत, खुश आहेत. त्यांनी उज्जैनची यात्रा दाखवली लोकांना, त्यामुळे बरीचशी लोकं खुश.
बाबा आपलं नाव काय?
दत्तू ज्ञानबा खोरे.
तर आम्ही तांदळी गावामध्ये अ, शिरूर हवेली विधानसभेचा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.
बर.
तर अ, उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे दो दोन दोन समोरासमोर अ, उमेदवार आहेत.
माऊली खटके.
तर तुमची पसंती कोणाला असेल?
माऊली खटके.
माऊली आबा कटकेच का?
बरं आहे ते नवीन नवीन उभा राहिला ते नवीन आता यांना कवा द्यायचं नाही.
हां हां म्हणजे तुमच्या मते अ, नवीन चेहरा आहे, तर नवीन चेहऱ्याला संधी मिळाली.
हां, मिळाली का?